तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? दादा लाव, दीदी लाव, ताई लाव, हॅपी बर्थडे लाव, असंच असते. काय लाव?
Tata,
तट्टा. दादा. हे लाव, भूत लाव, भूत लय असते. काय काय मागण्या आहे तिच्या. तिला जुने व्हिडिओ बघायला आवडते. हॅपी लावू, बाबा लावू. चाललंय तिचं, हे लाव ते लाव. मॉल मॉलमधले बघा प्रांजल कसं बोलतोय. तू आहे ना तिथं तर? हाय सगळे. तर आता मला व्हिडिओ काढू दे. तर खोकला येतो जास्त बडबड केल्यावर. चला, एक मिनिट तर असेच गेलेत माझे. हां, तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता पण तुमचं पण कमेंटचं उत्तर देणं गरजेचं आहे आणि मला व्हिडिओ काढणं पण गरजेचं आहे. म्हणजे कसे ना लोक, म्हणजे माणसं, म्हणजे नवऱ्याची जात कशी असते ना, लगेच गैरसमज करते. तर तसंच ह्यांच्या बाबत झाले. तर <laughs> मी काय काय करत नाही वगैरे, पण घरच्यांचं पण गैरसमज नको व्हायला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढते मी. कारण त्यांना आपण किती जीव तोडून सांगितलं तरी त्यांना खरं वाटणार नाही. पण कॅमेऱ्यासमोर तर खरंच बोलावं लागतं, खोटं बोलून काही चालत नाही. <coughs> तर बऱ्याच जणांनी मला कमेंट केल्या होत्या, ताई तुमचे हे कानातले सोन्याचे आहेत का? तर भरपूर अशा कमेंट आल्या. नेमकं मी कापड बाजारात गेले आणि त्याच्या दुसऱ्या दिवशीच घालायला लागले कानातले. तर हे कानातले तुम्हाला काय वाटते, सोन्याचे आहे का नकली? आता मी मस्त सांगते की सोन्याचे नाही आहेत, पण हे कानातले नकली आहेत, सोन्याचे नाही आहेत. तर कलर तर जायलाच लागलाय. तर बघा, नकली कानातले आहेत, सोन्याचे नाही. तर विषय असा झाला, त्या फिरकीवरून तर दाखवते तुम्हाला, कुठे गेले फिरकी पडली बाई, प्लॅस्टिकची फिरकी नाही का ती. तर मला ना खोटे घातले ना लगेच कान दुखायला लागते. तर हे नकली कानातले, सोन्याचे वगैरे काही नाही. कापड बाजारात एक दुकान आहे बघा, महावीर दुकान आहे ना, महावीर, हा महावीर, त्याच्या समोरचं एक दुकान आहे बघा बोई ते, तिथे बँटेकचं सर्व माल भेटतो. आणि हे कानातले मला भेटले होते 120 रुपयाचे. ते बोलले जवळ घालताल तवर, नाहीतर मग आपण आंघोळीच्या वेळेस यूज केले तर याचा कलर जाऊ शकतो. तर मी थोडे दिवस घातलेत, पण लगेच कलर जायला लागला. आणि कानातले नकली. तर तुम्हाला सांगते, विषय असा झाला, मी जेव्हा नगरवरून इकडं आले तेव्हा कानातले घातलेलेच होते. तर पिशाला पायातले पैंजण केले. त्यांना वाटलं हिने लगेच सोन्याचे कानातले बिनातले केले का काय, पैसे साठवून वगैरे. तर असं असतंय मिस्टरांचं. जर आपण एखादं काही आणायला गेलो सोन्याच्या दुकानात आणि असे कानातले वगैरे, त्यांना लगेच वाटतं सोन्याचे केलेत का काय, पैसे लपून, असं काही. पण असं काही नाही आहे, हे कानातले नकली आहेत आणि सोन्यासारखी त्याची चमक आहे. पण मला कानातले करायचे आहेत असे सोन्याचे. तुम्हाला सांगू का, माझ्याकडे वरचे आहेत टॉप्स, पण हे असं खालचा झुंबर आहे ना, तो करायचा आहे मला. पण याला <coughs> खोकला येतोय मला तेलकट खाऊन. जशी नगरवरून आली तसं खोकला चालू झालंय मला. हा डोले गो, हा गो, तर मॉलमधले लावले. प्रीती आली होती भाऊजींच्या बड्डेला, तर तो मॉलमधले लावले. ते नकली कानात पण मी घेणार आहे आतले सोन्याचे कानातले. अजून बघू, एवढंच झुमके घेणार मी. हे तर टॉप्स, माझे टॉप्स आहेत ते तुम्हाला माहिती. पण हे ना ते काय होतंय, माझ्या कानात आहे ना ते टॉप्स नाही जात. माझ्या कानात फक्त एवढंच हे जाते. हे नाही का, काय काय बघा, तुला एकदम होल असते, फिरकीचे असते, त्याला गोल गोल फिरकी असते, ते ते माझ्या कानात जातच नाही. फक्त अशी हे ना प्लेन कांडी तेच जाती, ते होलमधले जात नाही. गुंड्यांचे असतात बघा, ते अजिबात जात नाही, कारण माझ्या कानातले होल ना लय छोटे आहेत. पण छान वाटतात ना असे छोटेसे सोन्याचे. बघू, स्वप्न आहे लवकरच पूर्ण खरं मी आहे माझं स्वप्न. पण हे कानातले नकली, सोन्याचे वगैरे काय नाहीत. असं नाही का मिस्टरांना किती आपण, कारण हे नवीन चमक आहे अजून त्याच्यावरती आणि असं घालताना असं वाटतं. कारण मला कमेंट पण आलती की ताई तुमचे कानातले सोन्याचे आहेत का? तर सोन्याचे कानातले वगैरे. आता ह्याची किंमत तुम्हाला सांगू का, हे कानातले जरी घ्यायचे म्हटले तरी 3 ग्रॅमचे असू शकते, 3-3.5 ग्रॅम, तर 23-24 हजारापर्यंत एवढी कानातली भेटतील. पण आता एवढी रक्कम काय आपल्याकडे नाही आहे सध्या तरी एवढी रक्कम. आणि <clears throat> सोनं घेणं आपल्या आता बस की बात नाही, लय महाग झाले. त्याची उंच त्यांनी हे घेतली, झेप घेतलेली. तर बघू, स्वस्त झाल्यावर करू पटदिशी. पण आता सध्या तरी सोन्याचे नाहीत, नकली आहेत. तर मला बोलले सोन्याचे केले का? मी त्यांना म्हटलं अहो नाही, नकली आहेत, नकली आहेत. त्यांना कुठं माझ्यावर विश्वास बसतोय. आणि आईन ते पण आल्यापासून नुसते माझ्या कानातल्याकडेच बघत आहेत, विचारू कसं, विचारू कसं. म्हटलं चला जाऊ द्या, व्हिडिओज काढून टाका की नकली कानातले, सोन्याचे वगैरे काय नाहीत. पण मी करणार आहे सोन्याचे, आत्ता नाही तर पुढं पुरं नाही का, पुढं पुरींना होतील, उपयोगी पडतील. सोनं केलेलं कधी पण चांगलं असते. बँकेमध्ये पैसे ठेवण्यापेक्षा सोनं केलेलं एक प्रकारे चांगलंच असते, कारण सोन्याचा भाव वाढतो, बँक आपल्याला तेवढे पैसे देत नाही. आयु तर चला, आईन ते गेले तिकडं. आता आईन त्यांची रोजची ड्युटी लागली. हां हां, आईन त्यांची रोजची ड्युटी, काम बिम ना हे करायचं, लगेच तिकडं जायचं दिवसभर. मग 5-6 वाजता यायचं.
हा, मम्माकडे जायचं. हां हां, चाललंय प्रीती, त्यांचा व्हिडिओ चाललंय, माझं चाललंय. यूट्यूब असलेला हा फायदा असते, दिवसभर काही बघा, सगळं बघा, मज्जा येते बघायला. जुने व्हिडिओ बघायला लय मज्जा येते बरं का, भारी वाटतं जुने व्हिडिओ बघताना. तर आता माहेरचे व्हिडिओ संपले, आता मी माझे रोजचे डेली रुटीन दाखवत जाईन, कारण की मी भरपूर असे व्हिडिओ काढले होते की तुम्हाला आवडतात त्यांचे व्हिडिओ बघायला. आणि तर त्यांच्या व्हिडिओची मी जास्त जास्त व्हिडिओ काढले होते त्यांचे. म्हटलं नको, मी जरी मुंबईला गेले ना तरी त्यांचे व्हिडिओ दिसले पाहिजे तुम्हाला. तर तुम्हाला आवडतात, मम्मी आवडती, मम्मीचं म्हणजे दादा आवडतो तुम्हाला. तर काल वोटिंग होती, काल काय मी गेले नाही कारण माझं वोटिंग कार्डच नाही. तर आता काढन मी, लवकर काढून येईन बरं का, कारण खूप महत्त्वाचं आहे. चला आता काहीतरी बनवते पोरीला. बेसन पोळी केली ती प्रांजलला डब्याला. माझी फिरकी पडली याच्यात, कुठं पडली काय माहिती, सापडली सापडली. आणि तुम्हाला एक सांगू का, मला ना हे करा बरं का, मी ना तुळशीचं रोप आणले बरं का त्या दिवशी, चतुर्थीच्या दिवशीच आणले, सोमवारच्या दिवशी संकष्टी होती ना त्या दिवशी. आता का फिरकी प्लॅस्टिकची, सोन्याची असते तर फिरकी प्लॅस्टिकची नसते आली, सोन्याची आली असती. तर ना तुळशीचं रोप आणलं आहे, पण काय होते माझ्याकडून ना ते तुळसच कसं काय काय नो असे जळतीच. तर त्यांना म्हटलं जे जिथून घेतले ते बोलले पाणी जास्त नाही टाकायचं. आता पाणी ते जास्त नाही टाकलं, पण दोनदा तीनदा असंच झालं. आता बघू यायचं मी काय केलं, पाणीच टाकणार नाही लय. पण काही आयडिया असले तर मला सांगा, म्हणजे का म्हणून असं होतंय तुळशीचं पानात. आणि प्रिशा पण लय माती खाती, त्याच्यावर पण तुम्ही सांगा, कारण तुम्हाला पण अर्ध आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कधी कधी माहिती असतं. तर <clears throat> मला सांगा प्रिशा कसं काय मातीची कसं काय तुटा टक टक मी माचीस कुठे आहे ग? टक कशी माती खाती बघा, लय अवघडीचं मातीचं. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.